नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे एक नवीन गोष्ट. वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात आणि ते काहीतरी शिकवून जात असतात. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे अनुभवाचे शहाणपण. चला तर मग ऐकूयात. एक धनगर समुद्रकिनाऱ्याजवळ एकदा आपला मेंढरांचा कळप चारीत होता. त्याने समोर पसरलेला शांत समुद्र पाहिला आणि मनाशी ठरवले की आपण देशोदेशी जलपर्यटन करणारा मोठा व्यापारी व्हायचे. लागलीच त्याने आपली सारी मेंढरे विकून टाकली आणि आलेल्या पैशातून खजूर विकत घेतला आणि जहाजात भरून त्याने प्रवासाला सुरुवात केली. थोड्याच दिवसात एकाएकी एक मोठे वादळ झाले. त्या खवळलेल्या समुद्रात त्याचे जहाज गदा गदा हलू लागले. बचावासाठी त्याला खजुराची काही ओझी समुद्रात फेकून देणं भाग पडलं. बराच माल समुद्रात बुडवावा लागला आणि अनेक संकटांना तोंड देऊन अखेर आपले रिकामे जहाज घेऊन तो धनगर कसा बसा परत किनाऱ्याला लागला. पुढे कित्येक वर्षांनंतर समुद्र किनाऱ्यावरून तो धनगर असाच एकदा फिरत असताना एक जण त्याला म्हणाला, किती शांत गंभीर आहे समुद्र, नाही का? तो धनगर मात्र मागचे सगळे आठवून म्हणाला, शांत समुद्र, गंभीर समुद्र आहे खरा, पण मला वाटतं त्या समुद्राला आता आणखी थोड्या खजुराची भूक लागली असेल, म्हणूनच तो समुद्र आज इतका शांत आणि संथ दिसतोय. बालमित्रांनो, मागच्या कटू अनुभवांमुळे मनुष्य शहाणा होतो आणि मग बाह्य देखाव्याने पुन्हा कधी एकदम फसून जात नाही. आलेल्या अनुभवांवरूनच माणूस शिकत असतो. योग्य वेळी योग्य ते निर्णय नंतर तो घेऊ लागतो. आणि हो, म्हणतात ना, पुढच्याला ठेच मागचा शहाणा. म्हणजे सगळेच अनुभव आपण घ्यावेत असं नसतं खरं. इतरांना आलेले अनुभव, इतरांबरोबर लोकांनी केलेलं वर्तन आणि आपल्याबरोबरचं वर्तन या सगळ्याचा उहापोह मनात विचार कुठेतरी चालू असतो माणसाच्या, आणि मग त्या अनुभवांवरूनच माणूस निर्णय घ्यायला शिकतो. शांत समुद्र पाहूनच जलपर्यटन करून मोठा व्यापारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगून हा धनगर माणूस निघाला होता खरा, पण समुद्राचे अनुभव त्याला काही वेगळेच आले. आणि मग मात्र जेव्हा त्याने नंतर तो शांत समुद्र पाहिला तेव्हा त्याला त्या मागच्या आठवणीने व्यथित केलं.
कोणावर विश्वास ठेवायचा, कसा ठेवायचा, का ठेवायचा, या सगळ्या गोष्टींना अनुभव आपल्याला बरंच काही देऊन जातो, शिकवून जातो. आणि त्यामुळंच गोष्टीचं नाव होतं अनुभवाचे शहाणपण. आवडली का गोष्ट? गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.